अल्पसंख्याकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन कटिबद्ध, उपजिल्हाधिकारी सीमा होळकर. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा नियोजन कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने अल्पसंख्याक हक्क दिन नियोजन भवन येथे उत्साहात साजरा करण्यात आला. शासनाच्या वतीने अल्पसंख्याकासाठी राबविण्यात येत असलेल्या योजनांची माहिती देऊन प्रशासन त्या योजनांची अत्यंत प्रभावीपणे अंमलबजावणी करत आहे. तसेच अल्पसंख्याकांचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याची माहिती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून उपजिल्हाधिकारी सीमा होळकर यांनी दिली. या कार्यक्रमास अल्पसंख्याक हक्क आयोगाचे राज्य सदस्य वसीम बुरान, उपजिल्हाधिकारी सीमा होळकर अध्यक्षस्थानी होते. जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, उपमुख्य नियोजनकारी अधिकारी स्मिता पाटील, शिक्षणाधिकारी कादर शेख, अल्पसंख्याक समिती सदस्य अनिल विपत, कौशल्य विकास सहाय्यक आयुक्त संगीता खंदारे, सहाय्यक नियोजन अधिकारी श्रीकांत कुंटला यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी व अल्पसंख्याक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.